नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इंगळी शहराध्यक्ष केशव पाटील यांचा आत्मदहनाचा इशारा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष केशव पाटील यांनी इंगळी गावातील 6 मोठ विहिरीचे भूस्खलन झाले आहे, तेथील रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी 3 दिवस उपोषण आणि गाव बंद ठेवण्यात आले होते. त्या कामाला अद्यापही सुरुवात झालेली नाही. इंगळी ओढ्याचे वर्क ऑर्डर निघून देखील मंजूर असलेले पुलाचे काम पूर्ण झाले नाही. तसेच इंगळी ते चंदूर कॉन्क्रीट रस्त्याचे काम अपूर्ण आहे. इंगळी चंदूर प्रस्तावित पुलासाठी लागणाऱ्या जमिनीचे अधिग्रहण करून व त्याचा मोबदला संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात यावेत. इंगळी ते हुपरी अपूर्ण असलेल्या रस्त्यांचे व संरक्षण भिंतीचे काम पूर्ण करण्यात यावे. इंगळी ते तळंदगे फाटा मार्गावरील अतिक्रमण काढून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे, अशा विविध प्रश्नांवर त्यांनी उपोषण केले होते. यावेळी मुख्याधिकारी व रवींद्र तोंदले यांनी स्थळ पाहणी केली होती. बांधकाम विभागाचे अधिकारी प्रवीण मोरे व प्रीतम रजपूत यांनी दिवाळीनंतर कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी पत्र जिल्हा बांधकाम अधिकारी रवींद्र तोंदले यांच्या स्वाक्षरीचे दिले होते. दिवाळी होऊन 3 महिने झाले तरी अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. येत्या 15 दिवसात प्रत्यक्षात कामाला सुरुवात न झाल्यास 1 जानेवारी 2026 रोजी जिल्हा बांधकाम कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इंगळीचे शहराध्यक्ष केशव पाटील यांनी इशारा दिला आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.